कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Sindhudurg जिल्ह्यातील नामांकित शिक्षण संस्था असलेल्या माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ माणगाव संचलित श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव या विद्यालयाच्या संस्थेची त्रैवार्षिक निवडणूक विद्यमान अध्यक्ष आणि माजी बांधकाम सभापती असलेल्या सगुण धुरी यांच्या श्री स्वामी समर्थ शैक्षणिक विकास पॅनलने विरोधी दोन्ही पॅनलना थेट लढतीत धूळ चारत 9 पैकी 7 जागांवरती विजय मिळवत निर्विवाद सत्ता हाती घेतली आहे. तर विद्यमान संचालक चंद्रशेखर जोशी यांच्या पॅनलने 2 जागांवरती विजय मिळवला आहे. विरोधी 9 उमेदवारांचा धक्कादायक पराभव झाला आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती परिवर्तन पॅनलचा अक्षरशः धुवा उडाला आहे. या तिरंगी लढतीत बरोबर 2 अपक्षांनी शड्डू ठोकला होता. संस्थेच्या इतिहासात पहिल्यांदाच रंगतदार निवडणुकीत विद्यमान अध्यक्ष सगुण धुरी यांनी सर्वात जास्त मते घेत विरोधकांना आसमान दाखवले आहे. या विजयानंतर सत्ताधारी पॅनलच्या समर्थकांनी रात्री उशिरा एक जल्लोष करत आनंद व्यक्त केला आहे.
हा विजय या संस्थेच्या सगळ्या सदस्यांनी मिळवून दिलेला विजय आहे. हा विजय एकट्याचा कोणाचा नसून, माझ्या संचालक मंडळाचा नसून सर्वसामान्य या संस्थेचे जे हे आहेत, सभासद आहेत, त्यांचा विजय आहे असं मी आम्ही मानतो. थोडंसं कुठेतरी आमचं त्या प्रचाराच्या दरम्यान मिसगाईड झालं आणि त्याच्यामुळे आमच्या 2 सीट गेल्या, नाही तर आमच्या दोन्ही सीट यायला पाहिजे होत्या, त्या महत्त्वाच्या सीट होत्या त्या आणि येणाऱ्या सीट होत्या. आम्ही केवळ एकाच मताने सीट गेलेली आहे काय, आणि दुसरी सीट पण थोडंसं फरकाने गेली असली तरी पण ती येणारी सीट होती. थोडंसं कुठेतरी आमच्या प्रचार यंत्रणेमध्ये त्रुटी निर्माण झाल्या, त्याच्यातून ती सीट गेली आमच्या. नाही नाही, हा कार्यकर्त्यांचा विजय आहे. माझा विजय वैयक्तिक नसून माझ्या कार्यकर्त्यांचा, माझ्या संचालक मंडळाचा हा विजय आहे आणि त्यांचं सहकार्य पुढे घेऊनच मी या संस्थेचा कारभार चालवण्याचा प्रयत्न करेन. नाही नाही, आमच्या तिसऱ्या बॅनरमुळे आमचं नुकसान झालं. जे 29 लोक उभे राहिले आणि त्याच्यामुळे मताची विभागणी झाली. जे आमची काय मतं होती ते पर्याय त्यांच्याकडे गेली आणि त्याच्यामुळे आमच्यामुळे आम्हाला मतं कमी पडली. शाळेला कशा समस्या आहेत, मोठे प्रश्न आहेत आणि जो महत्त्वाचा जो विषय आहे आपला PTR संस्थेचा, तो मिळवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं काम आम्हाला करावं लागेल. त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि संस्थेच्या ज्या शालेय अडचणी आहेत, भौतिक सुविधा आहेत, शालेय सुविधा आहेत, त्या मिळवून देण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. ही शाळा प्रगतीपथावर नेण्याचं काम आम्ही करणार आहोत. ही जबाबदारी आमच्या डोक्यावर सदस्यांनी ठेवलेली आहे की आम्ही पूर्णपणे पार पाडू. त्यांचे सगळ्यांचे अगदी मनापासून हार्टली आभार व्यक्त करतो की ज्यांच्यामुळे आमच्यावर विश्वास टाकला आणि त्याच्यामुळे माझं पॅनल निवडून आलं आणि माझ्या पॅनलला इथं संधी मिळाली. त्याबद्दल सर्वसामान्य आमच्या ज्या कार्यकर्ते आहेत, आमचे जे संचालक आहेत, आमचे जे सदस्य आहेत त्यांनी जो विश्वास आमच्यावर दाखवला आहे तो विश्वास आम्ही साध्य करण्याचा प्रयत्न करू. हे बघा, हे शाळा सर्वांचेच आहे, जसे सत्ताधाऱ्यांचे आहे तसे विरोधकांचे पण आहे. त्यांना पण आम्ही विश्वासात घेऊन ह्या शाळेचा कारभार देखील सुव्यवस्थित चालवण्याचा प्रयत्न करू.